गंगापूर पोलीस ठाणे व्दारे चेन स्नॅचिंगचे नऊ गुन्हे व दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड. चेन स्नॅचिंग करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून नाशिक शहरातील सात गुन्हे व चिंचवड पोलीस स्टेशन पुणे येथील दोन, कर्जत पोलीस स्टेशन येथील एक गुन्हा असे एकूण दहा गुन्हे उघडकीस आणून सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मौल्यवान मुद्देमाल हस्तगत केला. दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी रोहिणी पद्माकर पाटील या त्यांच्या नातीला सोबत घेऊन मोपेड स्कूटीने गंगापूर रोडने विद्याविकास सर्कलकडे जात असताना केबीटी सर्कलजवळ पाठीमागून आलेल्या मोटरसायकलवरील दोन अज्ञात इसमांनी उजव्या बाजूने येऊन फिर्यादी यांच्या गळ्यातील दोन तोळे वजनाचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून विद्याविकास सर्कलकडे पळून गेले. म्हणून गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस अंमलदार नऊशे तीस राकेश राऊत व पोलीस अंमलदार बावीसशे अठ्ठ्याऐंशी तुळशीदास चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तसेच सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व स्टाफ यांनी गंगापूर नाशिक शहरात तसेच ग्रामीण हद्दीत सापळा रचून तुकाराम गार्डन शिवाजीनगर परिसरात इसम नामे अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल वय वीस वर्ष राहणार गोवर्धन गाव गंगापूर नाशिक तसेच दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे मानवी कौशल्य वापरून चौकशी केली असता अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल यांनी कबुली दिली की दोन ते तीन दिवसापूर्वी त्याने व त्याचा मित्र काझीम उर्फ बवा सोबत गंगापूर रोडने स्कूटीवरून जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून पळून गेल्याबाबतची माहिती दिली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने व त्याचा मित्र बव्वासोबत मागील महिन्यात म्हसरूळ मखमलाबाद परिसरात दोन ठिकाणी पायी चालणाऱ्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून ओढून नेल्याचं सांगितलं. त्याने तिन्ही ठिकाणांवरून चेन स्नॅचिंग केलेले सोन्याचे मंगळसूत्र हे विक्री करण्यासाठी विधी संघर्षित बालकास दिले होते. विसंबा याने त्याची ओळखीचा सराफ विलास प्रमोद विस्पुते राहणार त्रिमूर्ती चौक सिडको नाशिक यास विक्री केल्याचं निष्पन्न झालं. सोनार विस्पुते याच्याकडून तीन लाख पंच्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचे सोन्याची लगड जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेली एक लाख रुपये किमतीची पल्सर दोनशे बावीस मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून सदर मोटरसायकल चोरीबाबत कर्जत पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल आहे. तसेच विसंबा याच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत एक, उपनगर पोलीस ठाणे हद्दीत दोन ठिकाणी, नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत एक ठिकाणी, चिंचवड पुणे हद्दीत दोन मंगळसूत्र खेचल्याची कबुली दिली. विसंबा बालक यांनी चेन स्नॅचिंग करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल ही सातपूर पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केली असल्याचे निष्पन्न झाले असून वरील सर्व गुन्हे संबंधित पोलीस स्टेशनला दाखल आहेत.
वरील सर्व आरोपितांकडून खालील नमूद आठ चेन स्नॅचिंगचे गुन्हे, दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे तसेच एकूण दहा गुन्हे उघडकीस आणून आतापर्यंत सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून अधिक तपास सुरू आहे. गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच. म्हसरूळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे दोन दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच. सातपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन. कर्जत पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन. उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच. उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच. मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच. नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच. चिंचवड पोलीस स्टेशन एकशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच. चिंचवड पोलीस स्टेशन एकशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच. एकूण जप्त मुद्देमाल दोन लाख तीन हजार रुपये किमतीची वीस पूर्णांक तीस ग्राम वजनाची सोन्याची एक लगड, एक लाख दोन हजार रुपये किमतीची दहा पूर्णांक वीस ग्राम वजनाची सोन्याची एक लगड, पंच्याण्णव हजार रुपये किमतीची नऊ पूर्णांक पाचशे नव्वद ग्राम वजनाची सोन्याची एक लगड, एक लाख रुपये किमतीची एक बजाज कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जे जे एकाहत्तर एकोणतीस, एक लाख रुपये किमतीची काळ्या रंगाची पल्सर दोनशे वीस मोटरसायकल. सदर गुन्ह्यातील सोने हस्तगत करणे बाकी असून तपास चालू आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक सो पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार वाहक अठराशे शेहेचाळीस गिरीश महाले, पोलीस हवालदार वाहक एक हजार अठ्ठ्याहत्तर रवींद्र मोहिते, पोलीस अंमलदार नऊशे तीस राकेश राऊत, पोलीस अंमलदार बावीसशे अठ्ठ्याऐंशी तुळशीदास चौधरी, पोलीस अंमलदार तेवीसशे एक गोरख साळुंके, पोलीस अंमलदार चौदाशे अडतीस सोनू खाडे, पोलीस अंमलदार चौदाशे अठ्ठेचाळीस मच्छिंद्र वाकचौरे, पोलीस अंमलदार बावीसशे एकोणपन्नास सुजित जाधव, पोलीस अंमलदार तेराशे तेरा मुकेश गांगुर्डे, पोलीस नाईक नऊशे साठ भागवत थविल, पोलीस अंमलदार आठशे तुषार मंडले यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भट्टू पाटील हे करीत आहेत.